लढवली पुन्हा एकदा आपण आदिनाथ सहकारी कारखाना मध्ये उमेदवार अर्ज दाखल केलेत आपल्यासमोर दिग्गज एक आमदार आहेत माझे आमदार आहेत त्यांच्या त्यांच्याविरोधात आपण निवडणूक लढवत आहे नेमकी का कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदानासमोर आण आमची भूमिका ही ठरलेली आहे आम्ही पहिल्यापासून आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सहकारी तत्व चालावा या भूमिकेतूनच आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं की हा कारखाना विनोद करण्यासाठी म्हणजे मी भूमिका अगोदर मांडली भाऊंनी पण भूमिका मांडली पण त्याला प्रतिसाद इतरांकडून करून मिळाला नाही म्हणून ही निवडणूक लागलेली आहे आमची एकच भूमिका आहे की अजून सरकारी साखर कारखाना हा सरकारी तत्व चालला पाहिजे याच्यामध्ये आपण पाहतो की बागल गटाने देखील माघार घेतली दे जे पाठिंबा आम्ही त्यांचा पाठिंबा घेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत आमचा संवाद चालू आहे निश्चितच तालुक्यात संस्था वाचली पाहिजे त्यासाठी सर्व सर्व तालुकावासियांनी एकत्र आलं पाहिजे आणि ही संस्था चालवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे यापूर्वी आपण आदिनाथ बचाव समितीच्या माध्यमातून देखील कारखाना चालवण्यासाठी प्रयत्न केला परंतु त्यामध्ये यशस्वी चांगल्या पद्धतीने होऊ शकलो नाही आता नेमकं कसे स्वतःचा पॅनल आहे आता तुम्हाला सांगतो की आम्ही त्यावेळेस जे गाळप केलं जवळजवळ अष्ट्याहत्तर हजार गाळप झालं खरं तर तीन वर्षे कारखाना बंद होता आणि तो सहकारी तत्वावर जो कोर्ट मॅटर झाल्यानंतर सहकारी तत्वावर झाला आणि त्याला उशीर झाला म्हणजे तो जो नोव्हेंबरमध्ये काहीतरी निकाल लागला होता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आणि तीन वर्ष कारखाना बंद असल्यामुळे हो त्याच्या मेंटेनन्सला वेळ लागला त्यामुळे तो कारखानाच चालू होताना जानेवारीत चालू झाला त्यामुळे अष्ट्याहत्तर हजार गाळू झालं नाहीतर तो लवकर निकाल झाला असता तर लवकर चालवून जास्त गाळू झाला असतं निश्चितच आम्ही त्या ठिकाणी कारखान्यात शेतकऱ्यांचं पेमेंट असेल कर्मचाऱ्यांचे पगारी असतील मालकांचं पेमेंट असेल शेत सगळ्यांचं पगारी आम्ही वेळेत आणि पेमेंट वेळेत केलेलं आहे त्या काळात आणि निश्चितच अशा पद्धतीनं आम्ही सर्व तालुक्यातील सभासदांना चांगले जाणकार मंडळींना अनुभवी मंडळींना बरोबर घेऊन तशाच पद्धती चांगल्या प्रकारे आम्ही कारखाने निश्चित चालवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आता आपण पाहतो की कारखान्याचं भांडवल कमी आहे म्हणजे देणं जास्त आहे तर जर यामध्ये तुम्ही चालू करण्यासाठी चा नेमकं भांडवलाचं अशी उपलब्धता वगैरे आता याच्यामध्ये तर आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं की खर तर ज्यांना ज्यांना ही निवडणूक लढवायची आहे बिनविरोध करायची आहे त्या सर्व गटप्रमुखांनी त्यांची त्यांची जी काही लोक घेणार कोणाची पाच असतील कोणाची चार असतील त्या त्या संख्येप्रमाणे त्या प्रमुखांनी जबाबदारी घेतली पाहिजे होती आणि ती जर घेतली असती तर निश्चितच कारखाना बिनविरोध झाला असता आणि हा खर्च बी वाचला असता आणि यामध्ये कारखाना चालू करायला जास्तीत जास्त पंधरा कोटी रुपये लागणार आहेत आणि साखर पडेपर्यंत काही शेतकऱ्यांची बिल देणं सुरुवातीला लोकांचा विश्वास तर संपादन करावं लागेल काटा पेमेंट ज्याला म्हणतो तशा पद्धतीनं काही दहा बारा दिवस काढण्यासाठी जी काही रक्कम अशी म्हणून पंचवीस कोटीची रक्कम झाली की तो कारखाना चालू व्हायला काही अडचण नाही कारण ऑलरेडी त्या कारखान्याचा मेंटेनन्स आम्ही जर साष्ट गाळत केलं आणि नंतर पण काही थोडंफार गाळत बऱ्यापैकी मेंटेनन्स कारखान्याचं झालेला आहे आता एक आजी आमदार आहेत एक माजी आमदार आहेत त्यांचं आव्हान तुमच्या पुढे असणार आहे त्याला कसं काय आता मी एक उदाहरण सांगतो मला कालच एका बांधकाम मंडळीने बसल्या बसल्यानंतर एक चर्चा केल्यानंतर एक अनुभव सांगितला की एक वेळ अशी परिस्थिती ज्यावेळेस मामा मारल्यानंतर मकाही विरोध झाला होता आणि त्याच्यानंतर पुन्हा आदिनाथचं इलेक्शन लागलं आणि त्यावेळेस मोहिते पाटील गट आणि बागल गट एकत्रच काम करत होते आणि त्यावेळेस अचानकपणे बा असं ठरलं की बागल गटाने ते एकत्र येणार नाहीत मोहिते पाटलांनी वेगळी भूमिका घेतली मग त्यावेळेस अर्ज भरले गेले होते मग अचानक बागलगटाला मला वाटतं काही काही ठिकाणी एकाच घरातले दोन दोन उमेदवारसुद्धा देण्याची वेळ आली होती म्हणजे उमेदवार शोधण्याची वेळ आली त्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी ती निवडणूक लढवली मला वाटतं दशरथांना असतील सुभाषांना सावंत असतील या दोघांनी स्टेज गाजवलं बाकी कुणी मंडळी स्टेजवर नसायची आणि या दोघांनी स्टेज गाजवून ते पूर्णपणे इलेक्शन चांगल्या मताधिक्यांनी कुठल्याही जन गावात गेल्यानंतर असं लक्षात यायचे की लोकं नसायची तिथं सभेला बसल्यानंतर तिथं पण तरी सुद्धा जनते उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन तो, प्रतिसा तो कारखाना बागलघाटाच्या ताब्यात त्यावेळेस दिला होता त्यामुळे ह्या जनता ठरवणाऱ्या आता किती बलाढ्य उमेदवार असले तर जनतेला कळते कोण चांगले कोण वाईट आहे कोण काही करू शकतं जनता हुशार आहे आपली निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला बदल झालेला जा दिसत असेल सर आपण सुरुवातीपासून जे एक भूमिका ठेवलेली आहे की जर योग्य आणि सक्षम जर पर्यायजन मिळाले त्यात सर्वजणांचा जर विचार झाला बिनविरोध झाले तर त्या योग्य आणि सक्षम पर्यायासाठी आम्ही सोबत तयार आहोत म्हणजे अर्ज माघार असेल किंवा चर्चेसाठी बरोबर तशा प्रकारच्या आपले कोणासोबत प्रेम राहिला चर्चेसाठी आता चर्चेच्या संदर्भात आम्ही संजय बाबा शिंदेंशी संपर्कात होतो कारण बिनविरोध जे जे करत आहेत आणि आपले जयवंतरावजी जगतात भाऊंशी आमचा संपर्क होता कारण भाऊ बिनविरोध करायचे म्हणायचे आणि मामांची पण भूमिका होती बिनविरोधाची पण समोर दुसरं महाविकास आघाडीचे कुठलेही इतर दोन किंवा मोहिते पाटील गट असेल किंवा नारिन पाटील गट असेल यांनी कधी बिनविरोधाची भूमिका घेतली नाही त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करायचा विषय नव्हता पण डांगे साहेब एक प्रयत्न करत होते पण त्या माध्यमातूनही वेगवेगळे पर्याय समोर आले आणि ते पण पर्याय चांगले म्हटले काही असे पर्याय आले की बाबा मेन गटातल्या त्यांनी कोणीच यायचं नाही म्हटलं आम्ही तयारी पाठिंबा राहतो पण आमची जी चार चार पाच पाच लोक आहेत ती चांगली सक्षम असावी त्यांना कारखाना चालवण्याचा अनुभव असावा आणि ते काहीतरी त्याच्यामध्ये स्वतःच काहीतरी योगदान देणारी असणारी लोक असतील तर निश्चितच असं एकत्रीकरण झालं तरी आम्ही तयार आहोत अशी भूमिका आम्ही मांडली असतील आता तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारला तर ते योग्य राहील आम्ही निश्चितच त्यांच्यासोबत संवाद राहणार आम्ही एकत्र बचाव समितीच्या माध्यमातून कारखाना चालवलेला आहे आम्ही त्यांना निश्चितच आवाहन करू की आमच्यासोबत या म्हणून आता सगळेच वेगवेगळे गट असल्यामुळे ते काय निर्णय घेतील तालुक्यातील बागल आणि जगताप हे दोन प्रस्तावित गट इलेक्शन पासून पुढे अलिप्त था आहेत तर त्यांना मानणारा एक सभासद वर्ग मतदार आहे आहे बरोबर त्यांना कशा प्रकारे कन्व्हिन्स करणार तर आम्ही निश्चितच त्यांचे संवाद चालू आहे आम्ही प्रत्येक त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही सुद्धा कारखाना आमच्याकडे आले तर तुमचं सुद्धा सहकार्य आपल्याला लागणार आहे आम्ही जरी समजा त्यातले काही संचालक असलो तर निश्चितच तुमच्या काही जाणकार मंडळी तुमच्या सहकार्यानेच आम्ही हा कारखाना निश्चित चालू करणार हा कारखाना फक्त काही पैशाच्या स्वरूपातच मदत नसणार आहे त्याला ऊस असेल इतर गोष्टी त्याला बऱ्याचशा लागणार आहेत तर त्यासाठी आम्ही निश्चितच त्यांच्याकडे जाणार आहोत सर आपलं पॅनल पूर्णता म्हणजे पूर्ण झालेलं दिसून येते कुठंतरी कमी झालेलं दिसून येते अण्णांचे दोन ठिकाणी अर्ज आहे एकवीसचे सदस्य संख्या असताना आपली कुठेतरी अण्णांचे दोन ठिकाणी अर्ज आहे एकूण एकोणीस ठिक एकोणीस पूर्ण दिसून त्याच्यामध्ये आमचा पॅनल पूर्णपणे होता म्हणजे तुम्हाला सांगतो आमच्यातल्या एका उमेदवारानं आम्हाला जेवढे शंका आली होती थोडीफार त्याला आम्ही आदल्या दिवशी विचारलं होते की तू काय करणार त्याने आम्हाला अश्युरन्स दिलं की बाबा काय अडचण नाही त्याने अचानक पाठिंबा घेतल्यामुळं आणि आम्ही कोणाचाही एकही उमेदवार आयात केलेला नाही जे आम्ही सुरुवातीपासून ज्यांचे अर्ज भरले तेच आमचे उमेदवार आहेत नाहीतर कुठून तरी उमेदवार आणायचा त्याला तात्पुरतं उमेदवारी ही करा अशी एकही गोष्ट आम्ही केली नाही अण्णांची उमेदवारी म्हणजे संस्था प्रतिनिधीमध्ये त्याच्यामध्ये उमेदवार बऱ्याच ठिकाणी मिळत नाही नवीन लोकांना तर पण तिथं आणण्यासारखा एक सक्षम पर्याय आम्ही त्या संस्था प्रतिनिधी दिलेला आहे आणि ओबीसी मध्ये सुद्धा आपण म्हटलं की शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आमच्याकडे जे एक दोन येणार होते म्हणजे एक आपला दळवी म्हणून उमेदवार होता त्यांनी अर्ज भरल्यानंतरच आमच्या संपर्कात आला ते म्हणले आम्ही निश्चित तुमच्याबरोबर आहोत आम्ही फॉर्म ठेवला त्याचं मंजूर झाला सगळं झालं परंतु अंतिम क्षणी तो म्हणणं मला सभासदाच्या ह्याच्यातून उभा राहायचं आहे तर ते अशा एक गोष्टी होती कारण आमचे खालचे उमेदवार सगळे फायनल झाले होते त्यामुळे तिथे एक डबल उमेदवार झाला बाकी बऱ्यापैकी नवीन उमेदवारला एवढं सोपं नाही अशा पद्धतीनं पॅनल तयार करतो तो आम्ही निश्चित आणि चांगले आहेत आमच्यात उमेदवार जे आहेत काही युवक वर्ग आहेत काही वाहन मालकं आहेत काही कर्मचाऱ्यांमधले प्रतिनिधी आम्ही घेतलेले आहेत काही शेतकऱ्यांमधून प्रतिनिधी आहेत काही जुनी जाणकार मंडळ आहेत माझे संचालक आहेत की ज्यांचा अनुभव चांगला आहे त्यांची इमेज चांगली आहे काही माझे सरपंच आहेत की ज्यांनी पंधरा पंधरा दहा दहा वर्ष त्यांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये काम केले आहेत काही उद्योजक का आहेत अशा पद्धतीने आम्ही सर्वपूर्ण असा आम्ही सगळ्या वर्गाला न्याय द्यायचा प्रयत्न केला उद्या सकाळी आमचा प्रचाराचा नारळ आम्ही आठ वाजता फोडणार आहोत आम्ही सर्वांना आवाहन करेल तालुक्यातील सभासदांना की त्यांनी त्या कार्यक्रमात आम्ही संगोबाच्या आपण कारखान्यात एक जुनं जाण कसं आहे की जे ती पण त्यांना घेत आहे म्हणून कुणी कोणाला काय आश्वासन दिलंय ह्याची काही गॅरंटी नाही याच्यामध्ये आता जे महायुती म्हणून बोर्ड आहेत मला सांगा त्याची जे मायुतीकडून गेली इलेक्शन लढवले का त्या मायुतीचे घटक तरी आहेत का त्यांनी प्रवेश तरी केलाय कुठल्या कोणत्या त्यामुळे तेव्हा आपल्या लोकांच्या संभ्रम अवस्था पसरवण्याचा हा प्रकार आहे ते कुठले महायुती म्हणून आता जे मायुती ते होते ते मायुतीच्या विरोधाच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार केलेला आहे त्यामुळे ही मायुतीचं म्हणून बोर्ड लावणं हे चुकीचे जनता ओळखते तालुक्यातली जनता सुज्ञ आहे आम्हीसुद्धा महाविकीचे नेते असतील किंवा महाविकास आमचे सगळ्यांशी संबंध सांगतील तुम्ही पण संस्था उभा करताना आम्ही सगळ्यांच्या संपर्कातूनच उभा केलेली त्यामुळे वरती सरकार कुठलंही आलं तरी निश्चितच मदत करण्याची भावना असते तुमचं फक्त प्रपोजल योग्य पाहिजे तुमची मांडणी योग्य पाहिजे आता ज्यावेळेस अकराशे कोटी दिले नऊ कारखान्यात त्यातल्या एका काँग्रेसच्या कार माणसाला पैसे देत सरकारने त्यामुळे आम्ही जरी अपक्ष म्हणून निवडून आलो तरी आम्ही निश्चित सरकारकडे योग्य प्रकारे आम्ही मांडणी करून आम्ही सरकारकडून निश्चितच मदत मिळवून घ्यायचा प्रयत्न करणार आणि ती मिळणार आम्हाला काय पवार साहेबांना भेटायला गेलो होतो हा गेलो होतो की काय करतो आम्ही साहेबांनाही तालुक्यातली परिस्थिती सांगितली आणि मग का म्हणजे मी स्थानिकांशी बोलतो बिनरोधाच्या संदर्भात मी साहेबांना आवाहन करायला गेलो होतो साहेब मग कारण त्यांचे म्हणजे राष्ट्रवादीची जी काही महाविकास आघाडीची होती त्यांची भूमिका बिनविरोधाची नव्हती तेव्हा आम्ही एक प्रयत्न केला साहेबांना भेटून किंवा बिनविरोधासाठी तुम्ही सगळ्यांना बोलवलं तर बिनविरोध होऊ शकतो सर आपण दिग्विजय बागल यांच्याशी चर्चा केली दिग्विजय बागल यांची ही आपली भेट झाली होती हा आम्ही भेटतो ना कार्यक्रमात ह्याच्यात भेटत असतो काय चर्चा आहे काय म्हणजे त्यांच्या पाठिंब्यासाठी किंवा काय तसं काय त्या सगळ्या गोष्टी होतीलच ना आमचा विरोध हा अण्णा तसं म्हणलंय फक्त आम्ही मकाईला विरोध केला फक्त भाव के। जी काही शेतकऱ्यांची ती होती त्याच संदर्भातली आमची लढाई होती इतर आम्ही बाकीच्या विषयामध्ये कधी लढाई किंवा इतर गोष्टीत आम्ही कधी तुम्हाला दिसतो नाही आणि तेवढंच नाही मी माझ्या सासऱ्याचं सुद्धा बिल अडकलं म्हणजे कारखान्याचं बिल अडकलं होतं त्यासाठी सुद्धा मी शेतकऱ्यांच्या बाजूने बनवून त्यांचे पैसे मिळवून दिले किंवा संजय मामाच्या सुद्धा कारखान्यातले काही पैसे द्यायचे त्यावेळेस मी तिथं कारखान्यावर आंदोलन केलं त्यामुळे त्या त्या वेळेसच्या त्या गोष्टी असतात इलेक्शनच्या पिरियडमध्ये ते काय मतभेद असावेत मनभेद असू नयेत ही आमची भावना आहे आणि तीच फोट आम्ही ठेवणार असं समजा की आपण झाला कारखाना कसा चालवला त्याच्यामध्ये प्रयत्न राहील की आम्ही आमचे जेवढे संचालक आहे त्यांना सुरुवातीलाच सांगितलेले की आपल्याला कारखाना सुरुवातीला कमी तुम्ही पंधरा कोटीपर्यंतची रक्कम लागणार आहे सुरुवातीला तर त्या संदर्भात काय माझ्या कॉन्टॅक्टने का काय आमच्यातले काय सुभाषांना आपले सुभाषबाबू शिंदे बँकेचे संचालक आहेत आणि आमच्या इतर नेत्यांशी बी संबंध आहेत आम्ही निश्चितच सुरुवातीला एक चालू करण्यासाठी मदत आमच्या माध्यमातून काय काही सभासद मदत करतील काही बँकेकडून मदत घेऊन सुरुवातीला चालू करून एकदा पोतं बाहेर पडलं साखरेचं की कुठली बँक त्याला मदत करायला तयार असते आणि सरकारकडे लगेच आम्ही प्रपोजल देऊन जी काय आता तुम्हाला माहितीच असेल मग कायला मदत मिळालेली आहे भाजप सरकार निश्चितच या पण कारखान्याला मदत करणारच आहे तिथून कोणा आम्हाला मदत मिळालीच काय अर्थ सगळ्यात मोठा प्रश्न आहे कामगारांच्या तुम्ही काय त्यांच्याशी चर्चा केली आता कामगारांची प्रतिनिधीच आमच्या बरोबर आहे आता सध्या ही निवडणूक पार पडल्यानंतर जसा कारखाना चालेल आता सुद्धा समजा हा भाडे तत्व कोणाला दिला तर ते कामगारांच्या पगाराविषयी बोलतायत का नाही निश्चित पण सहकारी तत्व चालल्यानंतर त्या कारखान्यातलं जे काय थोडे थोडे पैसे राहतील तसे मागच्या पगारी क्लिअर करत करत होत जातील ना पुढे आणि वरून काही मदत मिळाल्यानंतर तो थोड़ी -थोड़ी भाग वेगळा आहे अनलाईनच्या माध्यमातून तिथं बँकेत पैसे जमा आहेत कर्मचाऱ्यांच्या पगारीचे दोन तीन कोटी काहीतरी साडेतीन कोटी जमा आहे ते त्याच्यावरती एकदा ते सगळं कर कारखान्याच्या कर्म काय म्हणतो ऑफिसरच्या लोकांनी त्यांनी दिलं बाबा हे असा एवढा ह्याचा पगार आहे निश्चितच त्यांचे त्यांच्या पगार मिळणार आहे त्या ठिकाणी आणि आता तुम्हाला एक सांगायचं आता माझ्याकडे पत्र आलं आम्हाला ऑफिशियली म्हणजे आता सिक्की हे चिन्ह मिळालेलं आहे म्हणजे शासनाकडून अधिरोगत असं आत्ता झालं शिक्की हे चिन्ह आम्हाला मिळालं आमच्या कुटुंबात